आजच्या भयकथेचे नाव आहे तुळजाभवानी मातेचा आशीर्वाद. नमस्कार मित्रांनो, सन 2011ची गोष्ट. सोलापूर जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावात वायफळ नावाचं गाव होतं. त्या गावात राहत होता रामचंद्र पाटील. वय अंदाजे 48, 2 एकरी शेती, 2 मुलं, बायको, एक म्हातारी आई. गावात सगळ्यांचा मान होता रामचंद्रला. पण सगळं काही चांगलं असतानाही एक काळ असा आला की त्यांच्या आयुष्यात सतत संकटं, वादळं येऊ लागलं. शेती पावसावर अवलंबून, पण पावसाचं नाव नाही. 2 वर्षे सतत पीक निघालं नाही. कर्ज वाढलं, बँकेचा, सावकारांचा दबाव वाढला. मोठा मुलगा गणेश कॉलेजमध्ये होता, पण फी भरता आली नाही म्हणून बाहेर काढला गेला. छोटा अर्जुन, त्याच्या शाळेच्या वह्या पुस्तकांचीही भ्रांत होती. बायकोचं आरोग्य दिवसेंदिवस ढासळत चाललं होतं. आणि आई, तिला कधीपासून मातेचं दर्शन घ्यायचं होतं, पण पैशाअभावी नेहमी तो विषय टाळला जायचा. एक दिवस रात्री रामचंद्र घराच्या ओट्यावर बसला होता. चांदणंही उदास वाटत होतं. त्या रात्री त्याचं डोकं गरगरत होतं. त्याच्या हातात जुनं चांदीचं तुळजाभवानी मातेचं लॉकेट होतं. ते त्यांनी वडिलांकडून वारशाने मिळवलेलं. तो ते लॉकेट हातात धरून गप्प बसलेला होता. तेवढ्यात त्याची आई हळूच मागून आली. "बाळा, आता फार दिवस झाले तुळजाभवानी मातेचं दर्शन घ्यायचं राहिलंय. जरा घ्या तिला आमच्यासोबत." रामचंद्रने डोळे मिटले. त्याच्या डोळ्यांत पाणी आलं. "आई अन्न खायला नाही, दर्शनाला कसं नेऊ?" आई गप्प झाली आणि तिच्या गालावरून एक अश्रू ओघळला. दुसऱ्या दिवशी सकाळी काहीतरी वेगळं घडलं. गावातल्या सरपंचांनी एक घोषणा केली. गावातून तुळजापूर यात्रेला बस नेण्याचं आयोजन केलंय. ज्यांना यायचंय त्यांनी नाव नोंदवा.
खर्च 25 रुपये फक्त. रामचंद्र आश्चर्यचकित झाला, इतकं स्वस्त कसं? पण त्याने लगेच नाव दिलं, स्वतःचंच आणि आईचं. 2 दिवसांनी बस निघाली. आईचा चेहरा फुलून गेला होता. वाटेत गावातून अनेक मंडळी बसली. गाणं, भजन, जय भवानीच्या घोषणा सुरू होत्या. मातेच्या नगरीकडे वाटचाल सुरू होती. रामचंद्राच्या मनात मात्र अजूनही शांतता नव्हती. तो सतत विचार करत होता, मातेपाशी काय मागू, कसं बोलू? तुळजापूर पोहोचल्यावर गर्दी खूप होती, पण रामचंद्रने आईला धरून हळूहळू रांगेत उभं केलं. आईच्या डोळ्यांत पाणी होतं. मी मरण्याआधी दर्शन तरी पाहू शकले, इतकंच पुरेसं आहे, असं ती पुटपुटत होती. सकाळी 11 वाजता त्यांच्या दोघांचं मुख्य दर्शन झालं. माता भवानीची मूर्ती चमकत होती. कांतिमामा चेहरा, हातात त्रिशूळ, सिंहावर बसलेली माता. रामचंद्राच्या अंगावर काटा आला. त्याच्या नकळत त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. रामचंद्र त्या मूर्तीसमोर गेला आणि झोकून नमस्कार केला. आई भवानी, आता तुझ्याकडून आशा आहे. माझं काही खरं होणार नसल तरी माझ्या मुलांवर कृपा कर. त्यांनी हात जोडले, डोळे मिटले आणि रामचंद्र मातेच्या मूर्तीपुढे डोळे मिटून उभा होता. त्याचं मन रडत होतं, पण चेहऱ्यावर शांतता होती. त्याला असं वाटलं जसं काही त्या मंदिरात अचानक गार वारा वाहू लागला. काही क्षण त्याला आसपासच काही ऐकू येईना. फक्त एक मंद आवाज त्याच्या कानात घुमला, शरण आलेल्याचं रक्षण करायला माता नेहमी तयार असते. त्यांनी डोळे उघडले. मूर्ती तशीच होती, पण त्याला जाणवलं की तिच्या डोळ्यातून एक प्रकारचा तेज झळकत आहे. त्याचं मन अगदी हलकं झालं. पण त्यांनी त्या क्षणाला गूढ मानून थांबवले नाही. आईचं दर्शन झालं. तिचं समाधान ओठांवर होतं. ती सतत म्हणत होती, आई भवानीची कृपा आत्ता आपल्यावर नक्की होईल.
दर्शन झाल्यावर 4 दिवसांनी गावात परतल्यावर रामचंद्रला प्रथम जाणवलं की घरासमोर एक जण वाट पाहत बसलेला आहे. शेखर गावडे, तालुक्यातील एका मोठ्या कंपनीचा प्रतिनिधी. रामराव, तुमच्याशी बोलायचं होतं. एक सहकारी शेती योजना सुरू करतो आहे. तुमचं शेत मोक्याच्या ठिकाणी आहे. तिथे सौर पंप बसवायचं ठरवलंय. त्याच्यासाठी तुम्हाला पाणी पुरवठ्याच्या योजनेत सामील व्हावे लागेल. सरकारी अनुदान आहे. तुम्ही फक्त कागदपत्र द्या. रामचंद्र अवाक झाला. अशा कोणत्याही संधीबद्दल त्याला पूर्वी माहिती नव्हती. शेखर बोलत राहिला, तुमचं संपूर्ण कर्ज या योजनेअंतर्गत माफ होणार आहे. फक्त हे प्रस्ताव मंजूर झाले पाहिजेत. आणि हो, तुमच्या मुलाला जर नोकरी हवी असेल तर आमच्याकडे ट्रेनिंगला बोलवा. योग्य स्थळी लावतो. रामचंद्राचा मेंदू एकदम सुन्न झाला. हा काय चमत्कार आहे का? त्या रात्री रामचंद्र घराबाहेर गॅलरीत बसलेला होता. त्याच्या डोळ्यांतून पाणी होतं. त्यांनी आकाशाकडे पाहिलं आणि डोळे मिटले. पुन्हा एकदा मातेला आठवलं, आई भवानी, तू खरंच ऐकलंस का गं? त्याच क्षणी अंगणाच्या एका कोपऱ्यात त्याच्या आईने ठेवलेली ती जुनी चांदीची माळ आपोआप हलली. हवा नव्हती तरी ती माळ एका विशिष्ट गतीने हेलकावत होती, जणू कोणीतरी संकेत देत होतं. मातेचं दर्शन एकदा झालं की ती आपल्या लेकरांची दया कधीच टाळत नाही. श्रद्धा असेल, भक्ती नसेल, पण मन निरपेक्ष असेल तर माता स्वतः मार्ग दाखवते. रामचंद्राच्या आयुष्यात हळूहळू सर्व काही बदलू लागलं. त्याच्या बायकोच्या तब्येतीत सुधारणा झाली. मुलगा गणेश परत कॉलेजमध्ये गेला आणि शेती योजना प्रकल्पात नोकरीही मिळाली. त्याचं शेत नव्या सिंचन योजनांनी समृद्ध झालं आणि सर्वात महत्त्वाचं, आईचं शेवटचं स्वप्न पूर्ण झालं होतं. रामचंद्राच्या आयुष्यात सगळं नीट होऊ लागलं होतं. गावातल्या लोकांनी जाणवत होतं की त्याच्या घरात काहीतरी बदल झालाय.
शांती, समाधान आणि एक गूढ तेज. पण खरी अकल्पित घटना घडली त्या आषाढ महिन्याच्या अमावस्येच्या रात्री. त्या रात्री जोरदार पाऊस होता. वीज चमकत होती. रामचंद्र, त्याची बायको आणि दोन्ही मुलं घरात होती. आई आता फारशी चालत नव्हती, ती मागच्या खोलीत झोपली होती. अचानक रात्री 11:30च्या सुमारास घराच्या अंगणात जोरात शंखनाद झाला. सगळे दचकले. पाऊस असूनही शंखनाद कोण वाजवतंय? रामचंद्र आणि गणेश बाहेर धावत गेले. पण अंगण पूर्ण ओलं, वाऱ्याने हललेलं, पण कोणीही नव्हतं. रामचंद्र घाबरला, हे काय होतंय? आईच्या खोलीकडून आवाज आला, रामू, माता आली आहे. ते धावत गेले तर आई अर्धवट शुद्धीत बोलत होती. तिच्या कपाळावर कुंकवाचं तेजस्वी रेष होती, जी त्यांनी लावली नव्हती आणि हातात तिचं तुळजाभवानीची चांदीची माळ, जी एका हातात घट्ट पकडलेली. आईच्या डोळ्यात बारीक पाणी होतं, पण चेहरा प्रसन्न होता. माझं सगळं आयुष्य एका गोष्टीसाठी वाट पाहत होतं आणि आज भवानी आई स्वतः मला भेटून गेली बाळा. रामचंद्र हतबुद्ध झाला. तेवढ्यात अंगणात एक गार वारा पुन्हा वाहू लागला आणि समोर ठेवलेली दीपज्योत ते आपोआप पेटलं. दुसऱ्या दिवशी गावात एक थोडासा गोंधळ माजला. एक वृद्ध बाई, चिंदूबाई, गावाच्या बाहेरच्या देवळाजवळ येऊन सांगत होती, रात्री मला दर्शन झालं भवानी मातेचं आणि तिनं सांगितलं वायफळ गावात मी माझं पाऊल टाकलंय. ही गोष्ट सगळीकडे पसरली. लोक रामचंद्राच्या घरी दर्शनासाठी येऊ लागले. पण रामचंद्र कुठलीच प्रसिद्धी न करता आईच्या इच्छेनुसार घरात एक लहानसं भवानी मातेचं स्थान उभारलं. तेव्हा फक्त एवढंच म्हणाला, ज्यांना श्रद्धा आहे त्यांच्यासाठी इथे दर रविवारी दीप लावूया. बाकी आई जिच्याशी हवी तिची भेट घेईल. पुढील काही महिन्यात त्या घरात येणारे लोक, अनेक भक्तांना अजब अजब अनुभव येऊ लागले. काहींची आजारी माणसं बरी झाली, काहींचं हरवलेलं आयुष्य मार्गावर आलं आणि काहींना केवळ त्या मालिकेकडे पाहून रडू कोसळलं.
कोण जाणे का? पण एक दिवस एक अतिशय विचित्र व्यक्ती त्या घरात आली. तिचा चेहरा ओळखीचा नव्हता. तिचं बोलणं अडखळत होतं आणि ती म्हणाली, "मी कोणी नाही, पण मला एक संदेश द्यायचा आहे. भवानी मातेच्या या माळीचं एक गूढ अजूनही उलगडलं नाही. रामचंद्र, तू फक्त त्या पिंडीखाली पाहा." रामचंद्र चकित झाला. त्या अनोळखी बाईचं बोलणं अजूनही रामचंद्राच्या मनात जात नव्हतं. खिडकीखाली काहीतरी आहे हे वाक्य त्याला थांबू देत नव्हतं. ती बाई कोण होती, कुठून आली आणि न सांगता कुठे गेली? रामचंद्र दुसऱ्याच दिवशी पहाटे उठून आईच्या खोलीतील पिंडीखालचं थोडं मातीचं जागा उकरायला घेतली. कधी काळी तिथे त्याच्या आईने स्वतःहून एक लहानशी पिंड ठेवली होती. म्हणायची, ही मातेच्या कृपेची आठवण आहे. जरा खोदल्यावर एका मातीच्या पिशवीसारखा काहीतरी हाताला लागलं. रामचंद्रने ते हलक्याने बाहेर काढलं. त्या पिशवीत काय होतं? एका कापडी गुंडाळीत एक प्राचीन तांब्याचं तसकट म्हणजे ताम्रपत्र होतं. त्यावर देवनागरीत कोरलेल्या ओळी होत्या, जणू कोणी फार पूर्वी लिहिलेलं होतं, अगदी शिवकालीन लेखनशैलीत. त्यांनी तो तसकट सावधपणे पुसून वाचण्याचा प्रयत्न केला. या भूमीत माता राहते. जिथे ही माळ ठेवली जाईल, तिथे संकट येणार नाही. पण एक दिवस माळ कुणी अपवित्र हातांनी हलवली, तर घरातली शांतता ढवळून निघेल आणि मग माता स्वतः पुन्हा प्रकट होईल भक्तांच्या परीक्षेसाठी. रामचंद्र दचकला. म्हणजे ही माळ आणि पिंड हे काही साधंसं नाही. आईने ती माळ सहज ठेवलेली नव्हती आणि आता त्या बाईनं सांगितलेली गोष्ट खरी ठरत होती. त्या रात्री रामचंद्राला स्वप्न पडलं. स्वप्नात तो त्या तुळजापुराच्या मंदिरात आहे. गर्दीत असतानाही त्याला कोणीतरी मागून हाक मारते, "रामचंद्र, सावध राहा. पिंड उघडल्यामुळे कोणीतरी जागं झालं आहे." त्यांनी मागं वळून पाहिलं. एक उग्र डोळ्यांची सावली त्याच्याकडे बघत होती आणि अचानक सगळं काळवंडलं.
भवानीची परीक्षा सुरू झाली होती. दुसऱ्या दिवशी घरात विचित्र घटना सुरू झाल्या. आईची तब्येत पुन्हा बिघडू लागली. रात्री दरवाजे आपोआप उघडू लागले. चुलीच्या आगीत एक लहानशी आकृती दिसू लागली, स्त्रीसदृश. आणि दर सोमवारी तो शंखनाद पुन्हा घुमू लागला, पण आता तो गंभीर आणि जड झाला होता. गावात लोक परत कुजबुजू लागले, रामचंद्राच्या घरी काहीतरी आहे. ते मंदिर का उघडलं त्यानं? रामचंद्र गोंधळात पडलेला. त्यांनी पुन्हा मातेच्या मूर्तीसमोर बसून साकडे घातलं. आई, तुझं काही चुकलं का माझ्याकडून? मी फक्त जे सांगितलं गेलं तेच केलं. तेव्हा माळ पुन्हा एकदा हलली आणि त्याला दिसली मूर्तीच्या समोर पडलेली एक भस्मरेषा. तो समजला, आता ही कृपा नाही, ही परीक्षा आहे. रामचंद्र त्या दिवसानंतर सतत एका विचारात राहिला, मातेची कृपा जर अपार आहे, तर परीक्षा इतकी कठीण का? घरातल्या विचित्र घटनांना आता 3 आठवडे झाले होते. आईची तब्येत खालावत होती. मुलगा पुन्हा उदास झाला होता आणि घरात एक अव्यक्त भय दाटलेलं होतं. एक रात्री पावसाच्या आवाजात पुन्हा तो शंखनाद घुमला. पण यावेळी आवाज रामचंद्राच्या घरातल्या माळाच्या दिशेने येत होता. जणू कोणीतरी तिच्याकडे वाट करत होतं. रामचंद्रने ठरवलं, आता मातेच्या कृपेने याचना नाही, आता स्वतः पुढे जाऊन तिची परीक्षा द्यायची. शेवटचा नमस्कार. त्यांनी एक लहानसा हळदी कुंकवाचा थाळा केला. अंगणात माळ आणि पिंडीसमोर बसला. डोळे मिटून बसला आणि एकच म्हणत राहिला, आई भवानी, तू न्यायाधीश आहेस. मी फक्त म्हणून तुझ्यावर विश्वास टाकला. पण आता तुझी परीक्षा नाही, मीच माझ्या श्रद्धेची परीक्षा देतोय. तू आहेस हे मला सिद्ध करायचं नाही, माझं निष्ठेने तुझ्यावर प्रेम करतो हे तुला दाखवायचंय. अचानक जोराची वीज चमकली आणि त्याच क्षणी रामचंद्र दीपज्योत विझलं. पण नंतर पुन्हा स्वतःहून पेटलं. पिंडीवरचा कुंकवाचा ठिपका आपोआप हलून एका चक्रासारखा वळला. तिथे छोट्याशा प्रकाशाने एक मूर्तिशक्ती तयार केली.
रामचंद्रने डोळे उघडले आणि त्याला स्पष्ट मातेचा चेहरा दिसला. कोणतीही मूर्ती नव्हती, कोणताही आवाज नव्हता, पण मनात स्पष्टपणे ऐकू आलं, "मी गेली नव्हती रे, तुझ्या श्रद्धा मीच आहे." जेव्हा संकट येतं, तेव्हा कृपा लपते. कारण कृपा कुणी मागून मिळवायची नसते, ती भक्ताच्या अंतरात्म्यातून प्रगट होते. दुसऱ्या दिवशी घरात सगळं शांत होतं. आई गाढ झोपलेली होती. चेहरा शांत आणि तेजस्वी. पहिल्यांदाच त्या पिंडीभोवती अग्नीहून उजळ प्रकाशाचं वलय दिसत होतं आणि त्या चांदीच्या माळीवर लालसर झळ उठत होती. जणू माता स्वतः तिच्या माळीत सामावली होती. रामचंद्रने तो ताम्रपट पुन्हा गुंडाळून पिंडीखाली ठेवला. यावेळेस कोणाच्या सांगण्यावरून नव्हे, तर स्वतःच्या श्रद्धेच्या आदेशावरून. कथा संपते, पण आता माता कुठेही जात नाही. गावात आजही त्या घरात दर रविवारी दीपज्योत पेटवली जाते. कोणी मोठा नाही, तर गणेश आणि त्याची पत्नी आज ती सेवा करतात. आई गेली, पण तिच्या डोळ्यांमध्ये शेवटी पाहिलं ना, भवानी आईचं वचन खोटं नाही असा भाव होता. रामचंद्र, तो आता जिवंत नाही, पण त्याचं नाव आजही गावात घेतलं जातं. रामचंद्र, ज्यांना भक्तीने मातेला प्रकट केलं होतं. जर ही कथा तुमच्या हृदयाला स्पर्शून गेली असेल, माता भवानीची कृपा तुमच्यावरही अनुभवली असेल, तर ही कथा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबियांना नक्की पाठवा. श्रद्धा जिथे असते तिथे माता स्वतः मार्ग दाखवते. हा संदेश जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कृपया लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. जोडा आपल्या मातीशी, आपल्या देवतेशी आणि अशाच आणखी कथांसाठी बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.